श्रीराम. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्रीराम श्रीराम श्रीराम. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्परः संयतेन्द्रियः ज्ञानम लब्ध्वा पराम शांतिम अचिरेणाधिगच्छति. भगवद्गीतेचा चौथ्या अध्यायातला हा 39वा श्लोक आहे. गीता ज्ञानेश्वरी अवघडच ग्रंथ आहेत, समजून घ्यायलाही अवघड आणि त्याप्रमाणे करायलाही अवघड. 6च्या 6 शास्त्र गीतेमध्ये आलेली आहेत. म्हणजे एक गीता जर कळली थोडीफार तरी ही शास्त्रांचा आपल्याला आवश्यक तेवढा अर्थ कळला असं म्हणायला हरकत नाही आहे. सबंध गीतेत जर काही सांगितलं असेल तर आत्मज्ञानच सांगितलेलं आहे. साते शते श्लोक 18 अध्यायांचे लेख परिदेव बोलिले एक दुजे नाही. 18 अध्याय 700 श्लोक ह्याच्यामध्ये भगवंतांना जर काही सांगायचं असेल तर एकच सांगितलेलं आहे, आत्मज्ञान. कारण ज्ञानानेच मोक्ष. ज्ञानादेव तू कैवल्यम असा श्रुतीने म्हटलेला आहे, त्याचा उद्घोषच आहे तसा आहे. पण आता हे ज्ञान म्हणजे आत्मज्ञान हे जर प्राप्त व्हायचं असेल तर काय करायला पाहिजे, ते या श्लोकात सांगितलेलं आहे त्यांनी की आपल्याला जर शांती हवी असेल तर ज्ञानाखेरीज शांती नाही आहे, पण ज्ञान होण्यासाठी काय पाहिजे तर त्यांनी म्हटलेलं आहे श्रद्धावान, तत्परा आणि संयतेंद्रिया, तीन गोष्टी पाहिजेत. श्रद्धेशिवाय ज्ञान होत नाही, म्हणून तो श्रद्धावान पाहिजे, तत्पर पाहिजे आणि संयतेंद्रिय पाहिजे. आता श्रद्धा हा शब्द आपण जेव्हा वापरतो तेव्हा लक्षात येतं की श्रद्धामयोयम पुरुषा असं म्हटलंय. प्रत्येकजणी प्रत्येकाच्या जवळ श्रद्धा ही असते, पण ती श्रद्धा कशावर आहे ह्याच्यावर त्या माणसाच्या जीवनाची वाटचाल असते. भगवद्गीतेनं श्रद्धा तीन प्रकारची सांगितली, सात्विक, राजस आणि तामस. सामान्यतः आपण जर बघितलं तर 80-90% मंडळींच्या मध्ये राजस तामस श्रद्धा असते, त्यात राजस श्रद्धा जास्त असते.
याचा अर्थ असा, रजोगुणाची जी लक्षणं सांगितलेली आहेत, नाना गोष्टी कराव्या, नाना प्रकारच्या इच्छा कराव्या, अपार संपत्ती मिळवावी, सत्ता मिळवावी, भोग भोगावेत, हे होण्यासाठी किंवा ह्या सगळ्या गोष्टी प्राप्त होण्यासाठी भगवंतावर श्रद्धा ठेवायची आणि ह्या गोष्टी त्याच्याकडे मागायच्या, असं जे आहे ते राजसी श्रद्धेचं काम आहे. म्हणून आज आपल्याला समाजात देखील ठिकठिकाणी हे भाविक मंडळींचं आपण पाहतो की मोठ्या प्रमाणावर आता सध्या ही भाविक मंडळी आपण पाहतो आहोत. मोठे मोठे उत्सव होत आहेत, देवळातून गर्दी आहेत, प्रवचनं चालू आहेत, कीर्तनं चालू आहेत. पण सर्व ठिकाणी आपण जर बघितलं आणि त्यांना जर आपण थांबवून विचारलं की कशासाठी तुम्ही हे करता आहात, तीर्थयात्रेला मंडळी जात आहेत, लांब लांब कुठंपर्यंत तरी जाऊन येत आहेत, हे सगळं कशासाठी करता असं जर विचारलं तर बहुधा या सगळ्या श्रद्धेचा किंवा भगवंताच्या भक्तीचा जो उपयोग आहे तो संसारासाठी केला जातो. ऐहिक गोष्टी प्राप्त करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. म्हणून ही राजस श्रद्धा जी आहे ती भगवंतांना अभिप्रेत नाही आहे. दुसरी जी आहे ती तामस श्रद्धा आहे. त्या तामस श्रद्धेमध्ये हे चोर दरोडेखोर खुनी मंडळी जी आहेत ती देखील त्यांची त्यांची जी दैवतं असतात त्यांच्यावर त्यांची श्रद्धाच असते. त्यांची प्रार्थना करून त्यांना आपली जी काही कुकर्म आहेत त्याच्यामध्ये यश मिळावं म्हणून ते देवीला प्रार्थना करत असतात. त्यामुळे राजस श्रद्धाच आहे, तामसी ही श्रद्धाच आहे. परंतु जर का कैवल्य मोक्ष प्राप्ती जर हवी असेल तर मात्र जी श्रद्धा आहे ती सात्विक श्रद्धा पाहिजे असं भगवंतांना सांगायचं आहे. सामान्यतः जर बघितलं तर जसं कौरव आणि पांडवांचं जे प्रमाण आहे, 100 कौरव आणि 5 पांडव, तसं या श्रद्धेच्या बाबतीत सुद्धा बहुतेक मंडळी ही 80, 90, 95% ही राजस तामस श्रद्धे असलेली असतात आणि 5-1% मंडळी ही सात्विक श्रद्धा म्हणजे त्याच्यामध्ये भगवंत आपल्याला प्राप्त व्हावा किंवा भगवंताचा प्रसाद व्हावा, त्याची कृपा व्हावी, भगवंताचं नाम घ्यावं, ध्यान करावं, साधनेमध्ये आपल्याला गोडी लागावी, अशा तऱ्हेची इच्छा करणारी मंडळी असतात. त्यामुळे त्यांनी म्हटलेलं आहे की सात्विक मती जर असेल तर त्याला कैवल्य अवघड नाही आहे, परंतु नुसती जर श्रद्धा असेल तर ज्ञानेश्वर महाराज त्याच्यावर म्हणतात, नुसधियाची श्रद्धा झोंबो पाहसी परमपदा, तरी तैसे ते प्रबुद्धा सोपे नव्हे. नुसत्या श्रद्धेने जर कुणी ते परमपद प्राप्त करून घ्यायला जर बघत असेल तर ते उपयोगी नाही. म्हणून सात्विक श्रद्धा जतन करावी प्रबुद्धा, येरी दोन्ही विरुद्धा सांडोनिया, असं त्यांनी म्हटलंय. दुसऱ्या ज्या दोन्ही श्रद्धा आहेत त्या बाजूला सारून सात्विक श्रद्धा जतन करावी. मुळात सात्विक श्रद्धा कमी, पण जी असेल तर ती जतन करावी. आपल्या कर्माने, आपल्या विचाराने ती वर्धिष्णू कशी होईल, सत्वगुण वाढेल कसा, हे पाहायला पाहिजे. म्हणून प्रत्यक्षात असं सांगतात की परमार्थाचं वर्म जर कळलं असेल तर देहाला कष्ट देण्याची देखील गरज नाही आहे. आहे तरी परमसुगम असं समर्थ म्हणतात. आहे तरी परमसुगम परिजनाशी झाला दुर्गम, का जयाचे चुकले वर्म सत्समागमाकडे. मनुष्य तीर्थयात्रा करतात, हाल अपेष्टा करत कुठून कुठं कुठं प्रवास करतात, नाना प्रकारच्या साधना करतात ज्या देहाला कष्ट देणाऱ्या असतात. पण संत सांगतात की ह्याची गरज नाही आहे. जसा जसा सत्वगुण वाढेल, ही सात्विक श्रद्धा वर्धिष्णू होईल, तसं तसं भगवत प्राप्ती ही अवघड नाही आहे. त्याच्यासाठी कुठेही हिंडाय फिरायची गरज नाही. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. भगवंताविषयी विलक्षण प्रेम पाहिजे. भगवंताच्या भीतीपोटी केली जाणारी साधना जर असेल तर ती इथं उपयोगी नाही. अत्यंत प्रेमाने त्याचा कृपाप्रसाद प्राप्त व्हावा म्हणून केली जाणारी जी साधना आहे ती इथं अभिप्रेत आहे. म्हणून श्रद्धा जी आपण म्हटलेलं आहे, सामान्यतः विश्वास, श्रद्धा आणि निष्ठा अशा एका पुढच्या एक पायऱ्या आहेत. विश्वास हा व्यवहारामध्ये आपण म्हणतो, एकमेकावर विश्वास ठेवणं, विश्वासावरच व्यवहार जगामध्ये होत असतात. पण श्रद्धा असा आपण शब्द वापरत नाही. ज्या स्थूल गोष्टी आहेत त्याच्यामध्ये विश्वास असा शब्द वापरला जातो. पण एखादा समजा नोकरी करून पगार घ्यायचा असेल तर त्यांनी मोठ्या श्रद्धेने पगार घेतला असं काही आपण म्हणत नाही. त्यांनी काम केलं, त्या कामाबद्दलचं त्याला जे काही मिळायचे होते पैसे कोणत्या रूपामध्ये काय मिळायचं असेल ते त्याला मिळालं एवढं म्हणतो. पण श्रद्धा हा शब्द जी गोष्ट अदृश्य आहे, दिसण्यासारखी नाही, तिच्या ठिकाणी भाव ठेवणं, श्रद्धा ठेवणं हे अभिप्रेत आहे. म्हणून श्रद्धा ह्याच्यावरती काही वेळा अंधश्रद्धा असाही एक विचार येतो आणि अंधश्रद्धा हे टाकली पाहिजे असं म्हणताना काही वेळा मूळ श्रद्धेचाच नाश होतो का काय असं वाटायला लागतं. त्यामुळे अंधश्रद्धा टाकावी हे कुणाही विचारवंताला पटतं. पण राजस तामस श्रद्धा जी आहे ती अंधश्रद्धेमध्ये येते. त्याच्यात देखील जे काही वेडेवाकडे काही उपचार केले जातात भगवंताला आळवण्यासाठी, परमेश्वराला किंवा जे इतर देवदेवता आहेत त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही गोष्टी केल्या जातात. म्हणजे अगदी नरबळी, पशुबळी, लहान मुलांचे बळी इथपर्यंत अघोरी कृत्य काही काही मंडळी करतात. तर हे कुठेही अभिप्रेत नाही. पण सात्विक श्रद्धा जी आहे ती जतन करायला सांगितलेली आहे. आणि म्हणून जसं म्हणतात की आंब्याला पाणी घालायला श्रद्धा असावी लागत नाही, कारण आंब्याला आंब्याची फळं येणार आहेत, त्याचा फायदा त्याला मिळणार आहे. परंतु तुळशीला पाणी घालायला मात्र श्रद्धा लागते. त्याचं कारण तुळशीपासून फळ फूल काहीच आपल्याला मिळणार नसतं, पण मोठ्या श्रद्धेने आपण तुळशीला प्रदक्षिणा घालत असतो, पाणी घालत असतो. म्हणजे जे गोष्ट दिसत नाही आहे त्या ठिकाणी आपण विश्वास ठेवणं. पण तरी देखील पुन्हा श्रद्धेमध्ये सुद्धा काही वेळा श्रद्धा डळमळीत होण्याची शक्यता असते. परमेश्वरावर श्रद्धा ठेवलेली असते, पण आपल्या मनाविरुद्ध काही एखादी गोष्ट झाली असं म्हटलं तर एखादा मनुष्य असा मन उद्विग्न होऊन उठतं आणि तो म्हणतो इतकं सगळं देवाचं केलं पण असं माझ्या वाट्याला आलं, यापुढे मी परमेश्वराची पूजा करणार नाही, मी काही त्याला मानणार नाही.
त्यामुळे श्रद्धेच्या पातळीवर देखील काही वेळा ती डळमळते, परंतु निष्ठा जर असेल तर मात्र कधीही डळमळत नाही. म्हणून नेहमी गुरुनिष्ठा, ईश्वरनिष्ठा असा शब्द वापरला जातो. देशाविषयीची निष्ठा, निष्ठा जर असेल तर काहीही जरी घडलं तरी त्या निष्ठेवरून तो डळमळीत होत नाही. म्हणून ह्या ठिकाणी श्रद्धा ही सात्विक श्रद्धा पाहिजे आणि तिचं पर्यवसान निष्ठेमध्ये व्हायला पाहिजे. म्हणून आणि ह्याने काय प्राप्त होतं असं जर विचारला तर ह्या श्रद्धेने आपल्याला काय मिळवायचं आहे? ज्ञानम लब्ध्वा. ज्ञान म्हणजे आत्मज्ञानाला आपल्याला प्राप्त करून घ्यायचं आहे. महावाक्य जी सांगितलेली आहेत त्याच्यामध्ये एक चार महावाक्य महत्वाची आहेत. तत्वम असि, प्रज्ञानम ब्रह्म, अहम ब्रह्मास्मी, सर्वम खलु इदम ब्रह्म, अशी जी महावाक्य सांगितलेली आहेत ही महावाक्यावर श्रद्धा ठेवून ती नुसती म्हणत राहणं ह्यांनी आपल्याला जे हवं ते प्राप्त होत नाही, ते परमपद प्राप्त होत नाही, शांती प्राप्त होत नाही. तर ही जी महावाक्य आहेत ह्या महावाक्याचा जपनाही बोलिला, तेथीचा तो विचारच केला पाहिजे साधके असं म्हटलेलं आहे. त्यामुळे महावाक्य जे सांगितलंय त्याचा विचार करायला पाहिजे, ते समजून घ्यायला पाहिजे. पण ते समजून घेण्यासाठी काय आवश्यक आहे असं जर विचारलं, सद्गुरूंची कृपा व्हायला पाहिजे. कारण हे श्रद्धावान तत्पर संयतेंद्रिय हे गुण जरी आपण म्हटले तरी देखील गुरुकृपा जर झाली नसेल, त्यांचं मार्गदर्शन जर मिळालं नसेल तर मात्र ही शांतीपर्यंत आपल्याला पोचता येत नाही, ज्ञान प्राप्त होत नाही. म्हणून तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनः तत्वदर्शिनः असं म्हटलेलं आहे. तद्विधी प्रणिपातेन, असे जे कोणी सद्गुरू असतील ना त्या सद्गुरूंना प्रणिपात करायला पाहिजे. ते सद्गुरू कसे असतात बरं? ते ज्ञानिनः तत्वदर्शिनः, तत्वदर्शी ज्ञानी महापुरुष असतात ते. शब्दज्ञाने पारंगतू ब्रह्मानंदे डुल्लतू असंही म्हटलेलं आहे. किंवा तद्विज्ञानार्थम गुरुमेवाभिगच्छेत समित पाणीये श्रोत्रियम ब्रह्मनिष्ठम. त्यांना शरणागत व्हायला पाहिजे. आधी ते सद्गुरू आहेत का हे समजून घेण्यासाठी बुद्धीचा वापर जरूर करावा. काय लक्षणं सांगितलीत ग्रंथामध्ये, ती लक्षणं त्या सद्गुरूंच्यात दिसत आहेत का ती पाहावी. समर्थांनी त्याच्यामध्ये सद्गुरूंची लक्षणं सांगताना ज्ञान, वैराग्य आणि भजन सर्व लक्षणं त्याच्यामध्ये सांगितली आहेत. तर अशी लक्षणं त्यांच्याकडे दिसत आहेत का हे पाहून मग त्यांना शरणागत जायचंय. तद्विधी प्रणिपातेन, त्यांना प्रणिपात करायचंय. पात, निपात आणि प्रणिपात. नुसता नमस्कार करणं निराळं, निपात निशेष त्यांना शरण जायचं. आणि प्रणिपात त्याला असं म्हटलं जातं, सोन्याची काठी केली आणि ते जशी धाडकन जमिनीवर पडते, इतकं धाडकन सद्गुरूंच्या पुढे आपण साष्टांग प्रणिपात द्यायचा आहे. ह्याचा अर्थ देहभाव, देहबुद्धी जी आहे ती संपूर्ण बाजूला टाकून अहम वाचा चित्त दांग देऊनी शरण रिघ असं जसं ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलंय तसं संपूर्ण शरणागत व्हायचं आहे. आणि मग काय करायचं आहे, परिप्रश्नेनं त्यांना परिप्रश्न करायचे.
परमार्थासंबंधी विचारायचे. काय विचारायचे? सद्गुरू समजा भेटले तरी विचारणार काय? ज्याला काहीच माहिती नसतं तो सद्गुरूंच्याकडे जाऊन देखील संसारातलंच विचारत राहतो. त्यातलेच काही आपले प्रश्न आणि संसारातल्या समस्या ह्या प्रत्येकालाच असतात, कुणीही त्याच्यातून सुटलेला नाही आहे. मोठ्या मुश्किलीनं आधी सद्गुरू भेटतात. सद्गुरू भेटणं असे काय गल्लोगल्ली सद्गुरू असत नाहीत, पण ते जर भेटले तर त्यांना काय विचारायचं याची देखील कल्पना पाहिजे. त्यांना तीन प्रश्न विचारावेत. परमात्मा कोण, मी कोण आणि हे विश्व काय आहे? या तीन प्रश्नाचा जर उलगडा झाला तर त्या अनुरोधाने आपल्याला साधना काय करायची ते कळतं. परमात्म्याचं स्वरूप जाणायला पाहिजे. जाणीजे देव तो निर्गुण, जाणीजे मी कोण. परमात्मा निर्गुण आहे, मी कोण आहे आणि मी परमात्म्याशी एकरूप व्हायचंय, जीव शिव एकरूप व्हायचंय, म्हणजे नेमकं काय व्हायला पाहिजे, काय आड येत आहे त्याच्या, ते दूर करण्यासाठी काय करायला पाहिजे, असे सगळे प्रश्न विचारायला पाहिजे. कारण जोवर मनात शंका असतील तोवर साधना नीट होत नाही. बरं, शंकासुद्धा अशा आहेत की ज्याला काहीच कळत नाही तोही प्रश्न विचारत नाही, आणि जो पूर्ण झालेला आहे तोही प्रश्न विचारत नाही. पण जर साधना करत असेल तर येणाऱ्या अडचणी मात्र तो विचारत असतो. त्यामुळे अशा अडचणींना, शंकांना उत्तर देण्यासाठी समर्थ असे सद्गुरू पाहिजे. शक्य असेल तर त्याप्रमाणे त्यांनी शास्त्रांचा अभ्यास, शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती, तिन्ही प्रचिती ज्यांच्याजवळ आहेत असे जर गुरु भेटले तर शिष्याच्या सर्व शंकांचं समाधान होतं आणि सद्गुरू ज्या स्थितीपर्यंत पोचलेले आहेत तिथपर्यंत नेण्याचं सामर्थ्यही त्या सद्गुरूंच्यात असतं. त्या ठिकाणी शुद्ध चित्ताने आणि श्रद्धायुक्त अंतःकरणानं सद्गुरूंना शरण जायला पाहिजे. आणि त्यांनी जर अंगीकार केला आणि त्याप्रमाणे आपण वर्षानुवर्ष चिकाटीनं साधना करत राहिलो तर ते ज्ञान प्राप्त होण्याची शक्यता आहे. पण ते केव्हा असं जर विचारलं, अचिरेण असं म्हटलेलं आहे. अचिरेण म्हणजे ताबडतोब, न चिरात किंवा क्षिप्रम भवती धर्मात्मा असं भगवंतांनी शब्द वापरलाय. क्षिप्रम याचा अर्थ ताबडतोब, याचा अर्थ त्या जन्मात, त्या क्षणाला काहीच होत नाही. त्या क्षणाला व्हायला ज्ञानेश्वरांसारखाच महापुरुष पाहिजे. की कानावचनाची भेटी सरिसीची पै किरीटी वस्तू होऊनी उठी कवणी एक्युजो. कानावर सद्गुरूंचं वचन पडल्याबरोबर तत्वमसी म्हटल्याबरोबर सोहम म्हणून उठणारे एखादे ज्ञानेश्वर महाराज असतात. सामान्यतः तसा बोध होत नाही, साधनेनेच तो बोध करून घ्यायला लागतो. त्याप्रमाणे असे जर सद्गुरू भेटले तर मात्र त्यांच्यावर श्रद्धा ठेवावी आणि ते जर श्रद्धा असेल तर आपल्याला ज्ञानापर्यंत पोचता येईल. पण त्याच्या जोडीला आणखी काय पाहिजे असं जर विचारलं तर तत्पर पाहिजे आणि संयतेंद्रिय पाहिजे. तत्परम ह्याचा अर्थ आपण व्यवहारात ज्याला तत्परता असा शब्द वापरतो असा हा अर्थ नसून तत्पर तो परमात्माच ज्याला परमगती आहे. हे जीवन केवळ त्यासाठीच आहे. हा नरजन्मात येऊन तेच सार्थक करायचं आहे असा ज्याला बोध असेल आणि तसा तीव्र संवेग ज्याच्या जवळ असेल तो त्या ठिकाणी तेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून साधना करणारा पाहिजे. म्हणून तत्परम असं म्हटलेलं आहे आणि संयतेंद्रिय असंही म्हटलं आहे. सर्व इंद्रिय ज्याची संयमित झालेली आहेत. डोळ्यांनी काय पाहायचं, कानाने काय ऐकायचं, जिभेने काय खायचं, काय बोलायचं, पायाने कुठं जायचं आहे, हाताने काय करायचं आहे, या सगळ्या बाबतीत कुठं जायचं, काय करायचं, किती मर्यादेपर्यंत, या सगळ्या गोष्टीवर नीट आपणच आपल्या सगळ्या कर्मांवर लक्ष ठेवून सर्व इंद्रिय मनासहित आपल्या ताब्यात ठेवणं, असं जर झालं तरच ही वाटचाल शक्य आहे. नाहीतर कसाही वागतो, काही करतो, कुठेही जातो असं जर असेल तर त्यालाही साधना होणार नाही. म्हणून तीन लक्षणं जी सांगितली त्याच्यामध्ये श्रद्धावान पाहिजे, तत्पर पाहिजे आणि संयतेंद्रिय पाहिजे. असा जर असेल तर तो ज्ञानम लब्ध्वा, त्याला ज्ञान प्राप्त होईल आणि पराम शांतीम, आणि तो परमशांतीचा धनी होईल. सामान्यतः जे आपल्यामध्ये गुण कमी असतात ते प्रयत्नपूर्वक या साधकाला मिळवायला लागतात. म्हणून साधक कसा असावा, शिष्य कसा असावा या संबंधी देखील समर्थाने विस्तृत विवरण दासबोधामध्ये केलेलं आहे. शिष्या काय ऐकलीशी पाहिजे, प्रज्ञावंत पाहिजे, शुचिष्मंत पाहिजे, केवढी मोठीच्या मोठी यादी दिलेली आहे त्यांनी. मग आपण बघायला लागलो त्याच्यामध्ये तर खरोखरच आपल्यामध्ये हे गुण आहेत का, आणि नसतील तर तो आणायचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून हे तीन जर गुण असतील तर त्याला ज्ञान प्राप्त होईल. ह्याच्यावर ज्ञानेश्वर महाराजांनी जे काय ओव्या लिहिल्या आहेत त्या आपण थोड्याशा बघूया. तरी आत्मसुखाची या गोडिया विटे जो का सकळ विषया. ज्याला आत्मसुखाची गोडी लागलेली आहे, जो अंतर्मुख होतो आहे आणि त्या मनाला त्याचा कुठेतरी स्पर्श झालेला आहे. तसं एका ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, या मनाचे एक निके जे देखिली गोडीच्या ठाया सोके, ते अनुभव सुखची कवतिके दावीत जाये. ध्यानामध्ये त्या मनाला तो क्षण जर मिळत गेला तर क्षण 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 मिळताना मनाला त्याची गोडी लागते, त्या आत्मसुखाची गोडी लागते आणि त्याला जरा वेळ मिळाला की अंतर्मुख होऊन ते सुख घ्यावं असं वाटत असतं. असं आत्मसुखाची गोडी लागल्यामुळे जो बाहेरच्या विषयांना विटतो, बाहेरच्या विषयाबद्दलचं आकर्षण तर राहतच नाही, अत्यंत आवश्यक जेवढे विषय आहेत तेवढे तो देहाचे सेवन करतो देहधारणेसाठी, पण जरा जरी वेळ मिळाला तरी अंतर्मुख होऊन त्या स्वरूपाकडे ते मन झेप घेतं. कारण असं म्हटलं आहे की सर्व इंद्रिय जर आपण अंतर्मुख केली, मन अंतर्मुख केलं तर सहजच ते आत्म्याच्या ठिकाणी जाऊन स्थित होतं, त्या मार्गाने चालायला लागतं. म्हणून असा जो सगळ्या विषयांना विटलेला असेल आणि जयाच्या ठाई इंद्रिया मानू नाही, इंद्रियांचं कोड कौतुक तिथं पुरवलं जात नाहीये, इंद्रियांना बंदिस्त केलेलं आहे, मर्यादा घातलेली आहे, असा जो आहे तो आणखी काय करतो, जो मनासी चाड न सांगे.
काय मनाला वाटतंय? मनाच्या ताब्यात जात नाही, आपल्या ताब्यात मन ठेवतो. नाही तर मनाला वाटलं हे खावं की लागला खायला, मनाला वाटलं इकडं जावं की चालला तिकडे, असं नाही आहे. जो मनाशी चाड न सांगे, जो प्रकृतीचे केले नेघे. आणि प्रकृतीकडून जे काही होत असेल ते स्वतःकडे घेत नाही. ती कर्म प्रकृतीची आहेत, मी प्रकृतीपासून अलिप्त आहे असाही बोध झालेला आहे. म्हणजे कसं या एका श्लोकावरती वर्णन करताना आपल्या लक्षात येईल की सर्वच्या सर्व जी साधना सांगितली आहे कर्माच्या अंगाने, योगाच्या अंगाने, भक्तीच्या अंगाने, ते सर्व ह्याच्यामध्ये येत आहे. जो प्रकृतीचे केले नेघे, जो श्रद्धेचे निसंभोगे सुखिया झाला. श्रद्धा आहे, अपरंपार श्रद्धा आहे, आणि ती श्रद्धा आहे ती सात्विक श्रद्धा आहे. सद्गुरूंच्यावर श्रद्धा आहे, भगवंतांच्यावर श्रद्धा आहे, आत्मरूपावर श्रद्धा आहे, मी तोच आहे हा बोध आहे आणि त्या बोधावर श्रद्धा आहे. तया तेची गिवसित ते ज्ञान पावे निश्चित. असा जो कोणी साधक असेल त्याला ज्ञान शोधत त्याच्याकडे येतं. तया तेची गिवसित ते ज्ञान पावे निश्चित, जया माझी अचुंबित शांती असे. ते ज्ञान कसं आहे? त्या ज्ञानाच्या ठिकाणी शांती वास करते. ज्ञानाखेरीज शांती संभवत नाही. अज्ञानी जो जीव आहे त्याला शांती कदापि प्राप्त होणार नाही, कारण अज्ञानी जीव ह्याचाच अर्थ देहबुद्धीवर राहणारा जीव. त्याला काही ना काही सारख्या अपेक्षा आहेत, काही कामना आहेत, काही क्रोध आहे. गीतेमध्ये त्याच्याबद्दल छान श्लोक आहे, ध्यायतो विषयान पुंसा संगस्तेषु उपजायते, संगात संजायते कामः कामात क्रोधो विजायते, क्रोधात भवति संमोहः संमोहा स्मृतिविभ्रमः स्मृतिभंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यति. विषयाचा ध्यास लागला ज्याला आहे त्याला शांती कदापि नाही. आणि ज्ञान प्राप्त झाल्यानंतर तो विषयाचा ध्यास सुटतो, स्वरूपाचं अनुसंधान लागतं, स्वरूपाचा ध्यास लागतो आणि साहजिकच त्याला शांती आहे, कारण शांती आतच आहे. बाहेरच्या विषयापासून शांती मिळेल, सुख मिळेल, आनंद मिळेल असं जर वाटत असेल तर ते क्षणिक असतं, त्याला मर्यादा असतात. त्या विषयाला मर्यादा असते, त्याच्यापासून मिळालेल्या आनंदाला मर्यादा असते. जे इंद्रिय त्या विषयाचं ग्रहण करत असते त्या इंद्रियालाही काही मर्यादा असतात, तेही मर्यादेबाहेर त्या विषयाचं ग्रहण करू शकत नाही, अक्षम होतं काही वेळेला. आणि म्हणून हे विषयापासून मिळणारा आनंद हा खरा नसून आतलाच आनंद विषयाच्या अंगाने आपण घेतो आहे असा बोध जेव्हा होईल तेव्हा जो आनंद प्राप्त होतो तो खरा आनंद असतो, कारण तो ज्ञानाने प्राप्त झालेला असतो. मग असं जे ज्ञान आहे ते ज्ञान पावे निश्चित, जया माझी अचुंबित शांती असे, ते ज्ञान हृदयी प्रतिष्ठे. ज्ञान झालं असं जरी क्षणभर वाटलं तरी ते स्थिर होण्यासाठी, हृदयामध्ये प्रतिष्ठित होण्यासाठी मन अत्यंत शुद्ध पाहिजे.
ते थारे ऐसे मन शुद्ध होवावे असं म्हटलेलं आहे. एखाद्याला जेव्हा निरूपण ऐकता ऐकता सुद्धा, ग्रंथ वाचता वाचता सुद्धा क्षणभर आपल्याला ज्ञान झालं असं वाटतं, पण ते ज्ञान टिकत नाही. कारण पुन्हा मन इकडल्या तिकडल्या विषयात गेलं की मन पुन्हा मलिन होतं आणि शुद्ध मनामध्ये, शुद्ध अंतःकरणामध्ये जे ज्ञान प्रगट झालेलं असतं किंवा ज्या ज्ञानाचा अनुभव आलेला असतो ते पुन्हा ते मन मलिन झालं की ते ज्ञान हातातून निसटतं असं होतं. त्यामुळे ज्ञान हृदयी प्रतिष्ठे असं म्हटलंय. ते ज्ञान अंतःकरणामध्ये स्थिर झालं पाहिजे आणि शांतीचा अंकुर फुटे. ज्ञान प्रतिष्ठित झाल्यानंतर शांतीचा अंकुर फुटतो. जसं आपल्या डॉक्टरी व्यवसायात सांगितलेलं आहे की एखादा डॉक्टर झाला असं म्हटलं तरी त्याला पुन्हा पुढे काही वर्ष प्रॅक्टिस करायला लागते, दुसऱ्या डॉक्टरांच्या हाताखाली काम करावं लागतं, मग काही दिवसांनी काही वर्षांनी तो स्वतःची प्रॅक्टिस करायला मोकळा होतो. तसं इथं सुद्धा ज्ञान झाल्यानंतर देखील ते स्थिर व्हायला पाहिजे, एकांतामध्ये राहून ते मुरवलं पाहिजे. काही काही संतांच्या बाबतीत असं म्हणतात, त्यांना ज्ञान झालं आणि मोरावळा जसा मुरतो तसे ते इतके त्याच्यामध्ये मुरून राहिले की बाकीच्या कुठल्या जगाच्या कशाचाही संपर्क त्यांच्याकडे आला नाही आणि मग होणाऱ्या घटनांचा कुठल्याही तऱ्हेचा परिणाम त्यांच्या अंतःकरणावर होत नाही. पूर्ण ज्ञानरूप असे ते झालेले असतात. म्हणून इथं शांतीचा अंकुर फुटे, मग विस्तार बहु प्रगटे आत्मबोधाचा. मग आत्मबोधाचा विस्तार बहु प्रगटे. आत्मबोध मी कोण आहे ते कळलं, तोच मी आहे असा सोहम बोध झाला आणि मग हळूहळू तो बोध मुरता मुरता हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला, अशी एक स्थिती प्राप्त होते. इथपर्यंत पोचणारी मंडळी फार कमी असतात, तथापि ते अशक्य नाही. जे जे काही संत होऊन गेले त्यांचं जीवन जर आपण पाहिलं, त्यांचा बोध जर पाहिला तर तिथपर्यंत साधकाला जाता येईल. एकाच जन्मात जाता येईल असं सांगता येत नाही, पण ह्या स्थितीपर्यंत जायचं आहे. स महात्मा सुदुर्लभा असं म्हटलेलं आहे. वासुदेव सर्वमिती, सर्व वासुदेवमयच आहे असा बोध होणारा एखादाच महात्मा कुणी असतो. असा जर तो झाला तर मग जेवती वास पाहिजे तेवती शांतीची देखीजे. मग जिथं जिथं कुठं दृष्टी तो टाकेल तिथं त्याला शांतीच दिसते, कुठेही संघर्षच नाही. कारण ज्याच्याकडे पाहतो तो आणि मी एकरूपच आहे. त्याची प्रकृती सुष्टदुष्ट काही जरी असली तरी आत्मरूपाने आपण एकच आहोत असा बोध झाल्यामुळे देवती शांतीची देखीजे, सर्व ठिकाणी त्याला शांतीच प्राप्त होते. तेथ आप परू नेणीजे निर्धारता, हा आपला आहे हा परका आहे असं द्वैत संपलेलं असतं. आणि अद्वैत बोधावर गेल्याची खूण म्हणजे हीच आहे, शांती, प्रसन्नता, आनंद कोणत्याही कारणाने न ढळणारी. दुसऱ्या अध्यायामध्ये स्थितप्रज्ञाची जी लक्षणं सांगितली आहेत त्याच्यामध्ये जर आपण बघितलं किंवा भक्ताची लक्षणं सांगितलेली आहेत, ज्ञानी पुरुषाची लक्षणं 13व्या अध्यायात सांगितली आहे, ही सगळी जर आपण पाहिली तर लक्षात असं येतं की त्या एका विशिष्ट बोधावर गेल्यानंतर जो ज्ञानी तोच योगी तोच भक्त.
त्यामुळे संतुष्ट सततम योगी म्हटलं, तुल्यनिंदा स्तुतिर्मौनी म्हटलं, किंवा प्रजहाती यदा कामान असं म्हटलं, अमानित्वम अदंभित्वम अहिंसा क्षांती आर्जवम ही सगळी लक्षणं, ती सगळी लक्षणं एक लक्षण यायला लागलं की त्याच्याबरोबर आपोआप बाकीची लक्षणं सहज येतात. आणि त्यामुळे भक्त, योगी आणि ज्ञानी वेगळे राहत नाहीत मुक्कामावर पोचल्यावर. सदा स्वरूपानुसंधान तेची भक्ती तेची ज्ञान असंच सगळं म्हटलेलं आहे संतांनी. म्हणून इथं आप परुनेनिता निर्धारिता ऐसा हा उत्तरोत्तरू ज्ञान बीजाचा विस्तारू सांगता असे अपारू परी असो. आता हे ज्ञान बीज एकदा अंतःकरणामध्ये पडलं, त्या ठिकाणी ते रुजलं, तर त्याचा विस्तार इतका होतो की एकच परमात्मा सर्वत्र भरून आहे अशा बोधात तो महात्मा राहू शकतो. मत्तः परतरम नान्यत किंचित अस्ति धनंजय हे जे भगवंतांनी म्हटलेलं आहे, किंवा मया ततमिदं सर्वं जगदाव्यक्त मूर्तीनं असं जे म्हटलेलं आहे ते त्याच्या अनुभवाचं होतं. आणि त्यामुळे सर्व विश्व विषय तो त्याचा झाला नारायण असं म्हटलेलं आहे. तसं प्रत्येक ठिकाणी त्याला एक भगवंताचंच प्रगटीकरण होतं आणि त्या आनंदामध्ये तो अत्यंत कृतार्थ जीवन जगायला लागतो. हरिओम तत्सत. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. ओम ओम ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथा मा गृधः कस्य स्विद्धनम्. ॐ शांती शांती शांती.